वर्तमानपत्रातून निदर्शनात आलं की बँक कारखाना विकणार आहे त्याचा विरोध करण्यासाठी इथे आलेला आहे आणि यांचा हा डाव हलवून पांड्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा चालू केली की का आता कारखाना विक्री काढायचा उभारून यांचा हा डाव आम्ही पाळण्याशिवाय राहणार नाही एवढंच बोलतो आणि थांबतो पुढे तत्कालीन किसनता त्या समुद्रे त्या खासदार तुळशीराम पाटील त्यावेळेचे शिवाजीराव नाडे बाबुराव वाकुरे या आंदोलन म्हणजे गेल्या बारा वर्षापासून तेरणा बंद होता तुम्हाला सगळ्याला माहीत आहे तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आंदोलन करून कारखाना चालू झाला कारखाना चालू झाला व्यवस्थित चालू आहे तीन साडे लाख क्रशिंग झाली सगळे युनिट कारखान्याच्या जवळपास चालू झाले आणि अचानक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अवसायक एम डी बोनशे यांनी अशी चर्चा चालू केली की आता तेरणा कारखाना विक्री काढायचा मग तेरणा कारखाना विक्री काढायचा म्हणून आम्ही त्याला विरोध म्हणून या ठिकाणी आलोय कारखाना विक्री काढायची गरज नाही जिल्हा मध्यवर्ती बँकेला जे काही शासनाकडून पैसे येणार आहेत आज आपण बघितलं तर महाराष्ट्राचा अर्थसंकल्पाचा आकडा एवढा मोठा आहे की त्याच्या शे दोनशे कोटी रुपये जर वेगळ्या माध्यमातून बँकेला कारखान्याच्या निमित्तानं मदत केली तर आज कारखाना चा जगू शकता बँक जगू शकते आज कारखान्याची आमच्या चारशे एकर जमीन आहे सोलार सारख्या मोठ्या कंपनीला भाड्याने द्या आज त्याच्यातून कोट्यावधी रुपये येणार आहेत ते बँकेकडे घ्या बँकेला आज दीड दोन लाख लोकांची उपजीवक असणारी संस्था संपवायची का मग तुमच्या लायसन्सची तुम्हाला फिकर आहे आमचं तर असं म्हणणं आहे संचालक मंडळ बरखास्त व्हावं से। लागतंय डीसीसीच लायसन्स कॅन्सल होऊ द्या ही बँक लातूर डीसीसी ला, ला जाऊ द्या पण शेतकऱ्याच्या कष्टातून घामातून कामगाराच्या रक्ताच्या थेंबातून तयार झालेला तेरणा कारखाना तुळजाभावरी कारखाना जिवंत राहायला पाहिजे दनदानग्याकडे कर्ज आहे ते तुम्ही वसूल करावं हे निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलोय या यापुढे जर ह्यांनी हा निर्णय घेतला तर यापेक्षा लोकशाही मार्गाने मोठं तीव्र आंदोलन होईल एवढंच तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आज तेरणा बचाव संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्व कामगार शेतकरी सभासद की बँक असं वर्तमानपत्रातून निदर्शनात आलं की बँक कारखाना विकणार आहे त्याचा विरोध करण्यासाठी इथे आलेला आहे मूळचा बघितलं तर जेव्हा कारखाना भाडे तत्वावर दिला त्यावेळेस कारखान्याकडे जी हमी होती त्या था, था, थक हो तो कर्ज होतं तर कर्जच्या हिशोबानं हिशोब करूनच पंचवीस वर्षासाठी अगोदर पंधरा वर्षासाठी द्यायचं ठरलं होतं परंतु कर्ज जास्त असल्यामुळे ते फिटत नव्हतं म्हणून पंचवीस वर्ष एक करण्यात आलं आणि एक केल्यानंतर देखील जर कारखाना विकत असतील तर हा चुकीचा आहे आणि हा ह्या निर्णयाला आम्ही विरोध म्हणून इथं आला आहात जर यांनी हा निर्णय पुन्हाच लावूनच धरला बँकेने तर आम्ही तिरुवश ह्याच्यामध्ये आम्ही लढा उभा करू आणि यांचा हा डाव हनून पाडल्याशिवाय राहणार नाही